मित्रांनो, आपल्या गाई म्हशींचं दूध त्या ठिकाणी वाढवणं ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. कारण की मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण चांगल्या क्वालिटीची घेतलेली जनावरंसुद्धा त्यांची जेवढी कॅपॅसिटी आहे तर तेवढं दूध ते त्या ठिकाणी देत नाही. मित्रांनो, त्यांना जर त्यांच्या कॅपॅसिटी इतकं दूध द्यायचं तर काही अतिरिक्त गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, अतिरिक्त गोष्टींवर लक्षसुद्धा द्यावं लागतं. आणि मित्रांनो, एकंदरीतच डेअरी बिझनेसचं मॅनेजमेंट आपल्याला अगदी व्यवस्थित त्या ठिकाणी करावं लागत असतं. मग मित्रांनो, आता हे ऐकल्यावर वाटलं असेल की दूध वाढवणं हे फारच अवघड आहे की काय, तर मित्रांनो तसं काहीच नाही आहे. अगदी छोट्या गोष्टी करूनसुद्धा किंवा आपल्या चालू याच्यात छोटे बदल म्हणजे ज्याला कुठलाही खर्च नाही असं करूनसुद्धा जनावराचं दूध त्या ठिकाणी वाढवू शकतं. तर कसं, तर यासाठी मित्रांनो या व्हिडिओबरोबर फक्त शेवटपर्यंत बनून राहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर जरूर डेअरी बिझनेस या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. मित्रांनो, गाई म्हशींचं दूध वाढवायचं तर त्यासाठी दोनच प्रमुख गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला कराव्या लागत असतात. तर पहिली गोष्ट जी करावी लागती तर ती म्हणजे जनावराला त्या ठिकाणी ऊर्जा, जास्तीत जास्त ऊर्जा असलेला आहार त्या ठिकाणी द्यावा लागतो. मग मित्रांनो, ऊर्जा असलेला आहार द्यायचा म्हणजे काय की मित्रांनो, एक तर तुम्ही जनावराच्या आहारामध्ये धान्यांचं प्रमाण त्या ठिकाणी वाढवायचं. मग मित्रांनो, तुमच्याकडे जे अवेलेबल धान्य आहे, मका असेल, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तर त्याचं प्रमाण वाढवायचं. तर मग कसं वाढवायचं, तुम्ही म्हणाल याने आमचा खर्च वाढेल. तर मित्रांनो, जर हे तुम्ही पशुखाद्याचं प्रमाण थोडंसं कमी करून त्याच्याऐवजी हे त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं. म्हणजेच मित्रांनो, उदाहरणार्थ तुम्ही जर चार किलो पशुखाद्य जर एखाद्या जनावराला देत असाल तर ते तीन किलो द्यायचं आहे आणि त्याच्या जे एक किलो जे आहे तर हे धान्य आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं असतं. म्हणजेच मित्रांनो, आपला खर्चही तेवढाच राहील, जनावराला ऊर्जा मिळून जाईल आणि जनावर झटपट त्या ठिकाणी जनावराचं दूध त्या ठिकाणी वाढू शकेल. आता यानंतर दुसरी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट जी दूध वाढवायला करावे करायला पाहिजे किंवा केली पाहिजे, जिच्याकडे बऱ्याच वेळा दुर्लक्ष होतं, तर ती गोष्ट म्हणजे मित्रांनो, जे काय आहार देतोय, महागडा आहार देतोय, महागड्या गोष्टी देतोय, तर ते पचवायला जनावरांची पचन क्षमतासुद्धा चांगली असायला पाहिजे. मग आता तुम्ही म्हणाल ते आम्ही कसं करणार, तर मित्रांनो ते सुद्धा आपण करू शकतो. तर मित्रांनो, त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जनावरांना त्यांच्या आहारामध्ये सोड्याचं प्रमाण, मिठाचं प्रमाण त्या ठिकाणी द्यायला सुरुवात करावं लागते. मित्रांनो, प्रति जनावर आपण दिवसाला एक दहा ते वीस ग्राम आपण जो खान सोडा खातोय तर तो त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, जनावराला दररोज आहाराच्या मार्फत तीस ते चाळीस ग्रॅम त्या ठिकाणी, म्हशीला पन्नास ग्रॅम, गाईला तीस ते चाळीस ग्रॅम अशा पद्धतीनं मीठसुद्धा द्यायला सुरुवात केली पाहिजे. आणि मित्रांनो, ह्या दोन्ही गोष्टी जरी आपण जनावरांच्या आहारात जरी ठेवल्या तर मित्रांनो त्यांची पचन क्षमता अतिशय स्ट्रॉंग होऊन जाते. आणि मित्रांनो, अशा प्रकारे या दोन छोट्याशे बदल केल्याने ज्याला कुठलाही जास्तीचा खर्च नाही, उलट खर्च कमीच होणार आहे. तर अशा पद्धतीनं जनावरांचं दूध त्या ठिकाणी वाढलेलं तुमच्या निदर्शनास येणार आहे.